संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा रंग रंगशुंभ फुटलेला आहे. त्या अनुषंगाने शुभ दीपावलीचे फटाके सुद्धा फुटलेले आहे. ते आता सगळ्यात महत्त्वाचं संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून आपापली रणनीती आखण्याचा प्रयत्न केला जा- जात आहे. त्या अनुषंगाने दर्यापूर शहरमध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या आढावा बैठक आज संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने कशा प्रकारे नगर परिषद आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका कशा प्रकारे रणनीती आखावी यासाठी अ, विधान परिषदचे आमदार संजीवभाऊ खोडके, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष संतोष महात्मे आज या कार्यक्रमाला दर्यापूर शहरामध्ये पोहोचलेले आहे. येणारा काळ बघण्यासारखा आहे. कशा प्रकारे रणनीती आखली जाते, वि- युती होतोय का स्वबळावर लढल्या जातो, हे पाहणं एवढं अवघड ठरणार आहे. कॅमेरामन के साथ नासिर शाह, महाराष्ट्र नान, दर्यापूर.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.